Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र कधी येणार असा सवाल राज्याच्या राजकीय वर्तुळात रोज विचारला जातोय. मात्र दोन्ही पक्षांची अजून पक्षीय पातळीवर चर्चा सुरू झालेली नाहीये. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईक सरसावलेत. ठाकरेंचे जवळचे नातेवाईक आता राज आणि उद्धव यांच्यात राजकीय समेट घडवण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. मात्र याबाबत पक्षीय पातळीवर अजून कोणताही निर्णय झालेला नाहीये. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनिरीक्षकांची आज मुंबईत बैठक झाली. मात्र या बैठकीत मनसेसोबत युतीबाबत कोणतीही चर्चा झाली नाही असं नेत्या kishori pednekar यांनी स्पष्ट केलंय.
shiv sena आणि मनसे एकत्रित येणार का याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना काय वाटतंय वगैरे असं काही चर्चा, असं काही बोलणं झालंय?
नाही, अजिबात त्याच्यावर चर्चा झालेली नाही. जे जी चर्चा झाली ती सगळ्या नागरिकांसाठीच की आता आलेला पावसाळा अचानक आल्यानंतर जी तुंबापुरी झाली, त्याच्यानंतर जे आजार वाढले हे होत आहेत, त्या आपापल्या वस्तीत वस्ती पातळीवर आपल्या गटप्रमुखांचं, उपशाखा प्रमुखांचं लक्ष आहे का, नगरसेवकांचं लक्ष आहे का, विभाग प्रमुख म्हणून तुम्ही लक्ष देताय का, याच गोष्टीवरती चर्चा झालेली आहे.